कुठं आता जाऊ दे. अमाय शाले पळ पळाली ते, झालं लवकर शाले, माय जाणं शाले, काय पाहून राहिली, झालं लवकर पकडलं तिले. माय पळाली ओ बापा, ते पळाली देवारामा. कावा घे ना, आ घे ना शकून, तुम्हाला काय वाटलं?
<laughs> माय व काजल फसली हो बापा. <laughs> अहो माय बाई, तुला वाटलंही नसेल बघा तू फसशील म्हणून. <laughs> कलर सारखीच कामं केली हो तू ना अंगाच्या. <laughs> अव अव काजल हो बापा, तू तू बाबा त्या जिंदगानीवर तू.
का वा ओय भांबळ, काय काय कमी काय केलं म्हटलं पोरान तुले? हा, जशी उदास झगडे चाय करून राहील तू. हा, तुला शब्द का असं शब्द का म्हटलं? ते डोंबळी पोट्टी आहे 10 वर्षाची तुले, तरी तुला लाज नाही? हा, धगडे ठेवून राहील तू, धगडे ठेवाले. हा, काय बाई हायस हो तू? एवढी हौस आहे का तुला धगडे ठेवायची? हा, एवढी हौस आहे का म्हटलं?
अरे का व चावट भोकाचे, तो पोरग कोण आहे ते? ते पोट्ट कोण आहे सांग बरं, सांग बरं लवकर. त्याच्या घरी जातो ना त्याची दौंडी वाजवतो चांगली. हा शेपारला आणि करू राहिलं ते कुठचं ना कुठचं वय तर, कुठचं वय ना कुठचं नाही, जवानच होतं म्हणा. अय तू सांगतो का नाही सांगत ते पोट्ट कोण होतं तर? हा लवकर सांग ते पोट्ट कोण होतं तर, नाही तर तुला उभ्या ना आम्ही हिरोती चारतो, हिरोती चारू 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 मारतो तुले. सांग लवकर. हो बाई काजले, लवकर सांग, नाही तुले इस्त्याचे चटके लावले तर मायासारखी हे नाही आहे मग वाईट. लवकरात लवकर सांग कोण आहे ते पोट्ट तर, लवकर सांग, नाही त्याच्या घरी घेऊन चला आम्हाला, लवकर त्याच्यासोबत लग्न करून देते वाला, बस विषय खतम. सांग हो लवकर लवकर सांग. हा उशीर काय लावून राहिली आता? त्या नदीच्या काठावर मस्त मांडीवर डोकं ठेवलं त्याच्यावाल्या. हा तेव्हा लाज नाही वाटली तुले? तेव्हा तुला लाज नाही वाटली का बापल्याला एक नवरा हाय, एक पोरगी आहे 10 वर्षाची, आणि तरी अशी विचित्र चाय करून राहील तू, तर शोभते का वा? हा शोभते काय म्हटलं? अव रंगरूपासारखेच गुण ठेवतं काय? लोक पाहिले चांगले नाही राहत पण गुण चांगले राहते लोकांच्या अंगात. तू तर बिचारे पाहिले धड नाही, गुणाही चांगली नाही, रंगाला चांगली नाही आहे. हा असे चावट धंदे करत तेव्हा तू धरतीवर बोज आहे म्हटलं, धरतीवर बोज झाले. बाई काजल सांग ना मा, सांग कोण होत होतं आणि काऊन अशी कामं करताय तू? काही अडचण गिडचण आहे का तुला पैसे गिशाची? हा अजून कोणतं तुला काम अडला ते सांग ना असं. हा सांग बाई. आणि जर तुला याच्याजवळ नसन राहायचं तर विलासपासून घटस्फोट घेऊन घे तू. त्या पोरासोबत तुला लग्न करायचं असेल तू लग्न करून घे, फालतू त्याची जिंदगी कशाला बरबाद करतो तू? हा नाही नाही तर पहिलेच लग्न नव्हतं करायला लागत बाई. काय ले बापा अशी कामं करतो बापा काजल. अय शांते चुप राय व तू, चुप राय, बिलकुल चुप राय, चुप राय तू. मोठी दयावान व्हायला चालली हो बापा तू, तू तर चुपच राय व, त्या कोणतं काहीच नाही होत. चालली तर दया माया दाखवाले, अशा लोकांवर दया दाखवत असते का शांते? कुठं चालली आपली दया घेऊन हो तर.
मी काय म्हणतो, तुला जर असेच कामं करायचे ना, धंदा खोलून घे ना एखादा धंदा खोलून घ्याले. हा सांगतो त्या माय बापाले असे चाय करतो म्हणून तू सांगतोस ना आता, त्या भावाले सांगतो, बहिणीले सांगतो, त्या बहिणी अशाच करते का? त्या माय बाबाने असेच संस्कार दिले का हो तुले? हा उदास दगडी कुठची कायले आली बाई आमच्या घरात? लक्ष्मी म्हणून तुला स्वीकारलं होतं मी ना, पण लक्ष्मी तर नाहीच आहे तू. पण तुला आता कोणता शब्द वापरा, मग थोडा अलत सलत भलतं येऊन राहिलं, पण मी बोलत नाही. हा बोलत नाही मी, अजूनही विचार करून राहिली बोलायची. तुला हदच पार करून टाकली. वावरात जातो म्हणे, वावरात जाऊन काय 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 करतो वावरात जाऊन? हा वावरात जाऊन फन पायाटे असतो म्हणे. बापा बाली त्या अंगावर ऊन पडे ना पहिले, आणि आता फन पायाटे चालली होती. हा चालली तिथे नदीच्या काठावर.
डोकसं दाबाले लोकांच्या मांडीवर ठेवू ठेवू.
अवय थेट घे, तोंडावले आवर दे न जरासा, तोंडाला आवर द्याले. आ किती रंगाची बोलून राहिली व तू व? काय केलं मी ना असं? तुझ्या मांडीवर डोकं ठेवलं म्हणजे झोपली का त्याच्याजवळ मी? आ झोपली का म्हटलं? अवय झोपली का म्हणजे आम्ही का पाहायला आलतो का बापा? हा हे नदीवर तू अशी चाय करून राहिली होती. आ झोपली का नाही झोपली आम्ही काय सांगू शकतो काय? आ अय शाले तू चुप राही ना. हा माई सासून मी पाहत बसन, तुम्ही काय बाकीच्या बाकीचे काय टांग टाकू राहिला मधात तुम्ही? आ चालल्या का तुम्हाला रिकाम चोट आहे का तुम्ही पुऱ्या? काही कामधंदे ऐका नाही म्हटलं तुम्हाला. चालल्या लोकांच्या गोष्टीत लोकांचा अंधार पाहायचा एवढा शौक आहे तुम्हाला, एवढा शौक आहे. स्वतःच्या बोलायला लावते मला, स्वतःचा अंधार झाकून ठेवता आणि दुसऱ्याचा अंधार पाहायला येता. आमच्या घरचा आम्हाला माहित आ काऊन केलं मी काऊन नाही केलं तर चालल्या मला पकडून ठेवायला सोडला सोडणार. तुम्ही का भल्या रिकामचोटी आहे, रिकामचोटी नाही का बा? शांताबाईचे चमचा बायका कुठच्या. अ बाई आम्ही अंधार केले असं ना आजपर्यंत, पण असे अंधार नाही केले, लुचाड कामं नाही केले असे त्यासारखे. हो डाग नाही म्हटलं आमच्या अंगाले, डाग असाले जवानपणी नाही, कुवारपणी नाही, लग्न झाल्यावरही नाही आहे आणि राहणारही नाही म्हटलं. ह्या म्हाताऱ्या बुड्या झाल्या मग नवरे मेले यायचे का जगून नाही राहिल्या का ह्या? तुला तर नवरा असून तू अशी चाय करून राहिली. आम्ही नाही करत अशी चाय ना, आमचे लेकरही नाही करत म्हटलं. आमचे संस्कार चांगले आहे. तुझ्या संस्कार चांगले जरी पडले असेल ना तरी त्यावर त्या एखाद्या बेकार बोलायला लावते बाई भले कुठच्या कुठं. आता जाऊ दे. अमाय शाले पळ पळ आली न ते जाणं लवकर शाले, माय जाणं हो शाले, काय पाहून राहिली, जाणं लवकर पकडलं तिले. माय पयाली ओ बापा ते पयाली देवारामा. कावा घेना आ घेना शकून तुम्हाला काय वाटलं? अहो असे कितीक पाहिले ना कितीक नाही. माय ओ बापा लय मारलं बापा येई ना मले. मी भुक्क्या मारल्या तर मला त्याचे कुबडे लागून गेले हाताचे. अड्डा बापा फालतू बाई ये लफड्यात पडली हो बापा, मी फालतू लफड्यात पडली बापा. मग तोंड दाखवायला जागा नाही राहिली. तर बाया तर अशा आहे का पुऱ्या गावातच बोंबाबोंब करून ठेवन. काय माया इज्जतीले हे डाग राय ना बापा. चालली बाई मी, चालली माया मायाच्या गावाला. इथं राहून काहीच फायदा नाही. नवरा तर नवरा झोडपण, गावातले लोकही टोमणे मारत राहील आणि पोट्टे पाट्टे त्रास द्या ना बापा. आता काही फायदा नाही बापा इथं राहून. चल पोट्टीला टाकून देतो इथं बापापाशी, येतो जराशी महिनाभर तिकडेच राहतो. लुचाड कामं केले मी ना, आता त्याचा आज भोगाच लागन मला, पाप भोगाच लागन हो. हाय काजले एक दिवस फसणार होती त्या मनाले असं वाटे, पण की मनाला ऐकत झालं हो बापा. देवारामा रघुनंदना आता काही बाई देवाला आठवण नको करू काजल, तू शिदी जाय मायच्या गावाले न राह, इथं काही तुझे खरं नाही हो बापा. हो निघ लवकर, पोटीची एकदा भेट घेऊन घे ना चालली जाय बापा. फसली हो माय, चांगलीच फसली, नाही करायला पाहिजे होते हो मी ना. नाही खरंच ना, कोणत्या कोणत्या गोष्टी अशा आहे जे स्वतःवर बितल्याशिवाय समजत नाही. पहिले मले समजे पण समजत नाही जाय, आता बितली मायावर तर समजलं मले. माय नवऱ्यापेक्षा चांगला नवरा नाही आहे हो बापा. काय मी संपत्तीच्या मागं धावली, आता बायात माया सांगावर थोतू झाली बापा सारी. माय नवरा सारे पैसे दे मायाजवळ आणून, बिचारा दोन पैसे कमाव का तीन पैसे कमावो, पण माया पुढे जाय नाही हो बापा. मायचंही नाही ऐक स्वतःच्या, मीनच गलत काम केलं हो, तोंड दाखवायचं. आता काय माहित बाई आता काय होते ना काय नाही. चल मी जातो आता महिनाभरासाठी तिकडे, त्याचा राग शांत होईपर्यंत, मग पहिन येईन तर येईन जाईन.
आई, कुठं चालली तू? मला सोडून कुठं चालली वा आई? कुठं चालली मला सोडून? मला सांगितलं नाही. बॅगही भरली बापा. त्या डोळ्याला काय झालं? कुठं चालली तू? बाबाने मारलं का तुला आई? आ? बाबा येऊ दे घरी, काढतो मी बाबाले. एवढं मारत असते का आईले? आई गाबाला जाईपर्यंत. आई, काय झालं बा आई? कुठं चालली? आई, मला नाही ना बाबा, मला गमत नाही तुझ्याशिवाय. आई.
बाई, काही नाही हो, आईले बिचारे पोट दुखाचा त्रास आहे बिचारे. आपल्या बाबा कोण पैसे लावून होते काय? आ, आपले बाबा गरीब आहे. आ, म्हणून आजी आजोबाच्या घरी चालली मी. आजी आजोबा म्हणे ये म्हणे, काय आहे ते करून घे म्हणे, पोट दुखाचं काय आहे ते, नेहमी नेहमी पोट दुखते म्हणे, तर काय आहे ते करून घे म्हणे बाई, एकदा दवाखाना सारे सारे होत नाही म्हणे, आणि लांबवत लांबवत गेली म्हणजे ते हानिकारक राहील म्हणे स्वतःच्या अंगाले म्हणे. हा, मरून फरून गेली आई तर मग तुला आई राहीन काय? मग मला आता महत्वाचं नाही का जाणं?
आई, मग मला घेऊन चाललं, मला काय ठेवता इथं? आजी आजोबाची मला आठवण आली ना. आ?
काय करावं माय, घेऊन जाऊ का पोरीले? माय म्हणणे लागन तिच्याशिवाय. 9 महिने 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलं ना, तिच्याशिवाय म्हणणे लागन बाई, घेऊनच जा लागन इले. चल, इले नेला म्हणजे हिच्या हिच्या मिसानीचा बाप तरी येईन घ्याले. चल, इलेच घेऊन जातो मी. बरं चाल, तूही चाल.
हा, जमलं, जमलं, जमलं. आई, किती मस्त आई. आजी आजोबाच्या घरी मस्त खेळन मी, मस्त खेळन देवांशू प्रियांशू सोबत, मस्त मामाच्या पोरासोबत.
अन बरं चल मग.
आई, आई, माझे कपडे काय?
हो, बॅगेत घेतले मी, आधीच घेतले. मला माहित होतं तू माया माया मागं लागशील म्हणून पहिलेच भरून घेतले बाबा. 2-3 ड्रेस हाय घालापुरते हाय.
बरं, बाबा गिबाला सांगितलं आई, आजी गिजीले?
हो हो, बाबाले सांगितलं ना, आजीले सांगितलं. चल.
बरं बरं, चल. माय शांताबाई ते तर गेली म्हणते बाबा मायच्या घरी, मग अशीच गेली म्हणते, आपल्याला पाडून दिलं ना, मायच्या घरी पळाली म्हणते बाई काजल. माय व गेली का हो मायच्या घरी? हो ना बिचारे, तिला माहित आहे ना आता आपला काय हश्र वयन तर म्हणून पहिलीच गेली ते. आपल्याला किती जोरात पाडलं बाई, किती दम म्हणाव तिचा माणसासारखा, एखादा सांड्यासारखा दम होता तिच्या अंगात, सांड्यासारखा दम असाले. माय गेली का हो मायच्या घरी? बरं जाऊ दे, जाऊ दे बिचारीले. पण मी एक सांगतो रश्मी, ते का नाही एवढी वाईट नाही आहे ते. तिनं लफडं गिफडं केलं असन, पण तिनं अशी बेकार चाय नसन केली बाई. हो, ते मग अशी म्हणेन तुम्ही झोपली होती काय ना उठली होती काय नाही, तशी गिशी चाय नाही केली असेल तिनं. मला लय भरोसा आहे तिच्यावर, ती तशी चाय बिलकुल नाही करत. तिनं फक्त ना फक्त ते प्रेम पैशासाठीच केलं वय त्याच्यासोबत. हो, तिले आता होईन म्हणा, पश्चाताप होईन तिले, पण आता गेली म्हणता माईच्या घरी. आणि बरं जाऊ दे, तिकडून नाही सुधरवून येन तर नावाची शांताबाईने सांगतो ना, प्रत्येकाचं मनच ऐकतो मी.
काही सांगता नाही येत मा शांताबाई, जो जसा दिसते तसा नसते व, म्हणून तू जग फसते. हा.
बरं झालं रश्मी, ते मायच्या घरी गेली ना, लय चांगलं झालं. महिना दोन महिने तिकडे राहीन तर गोष्ट दबली राहीन, दबन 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 दबूनच जाईन पुरी गोष्ट. आपण की पुऱ्या गावात फैलू नाही, त्या चित्राचं तोंड दाबून दे तिकडे जाऊन. हो, तिने पुऱ्या गावात सांगितलं असेल. हो, वांडा आहे हो ती, वांडा आहे बकरी. चित्र तरी खराब आहे पण काजल तेवढी खराब नाही आहे. हो, चित्र तसे कामं करून घेऊन पण काजल नाही करत, एवढा मला भरोसा आहे बाई. हो बरं जाऊ दे म्हणा, तू म्हणते तशी हो राहू शकते म्हणा, ती एवढी वाईट नव्हती. ते पोट्ट कोण ते माहीत नाही बिचारे, चित्रीले माहीत आहे. आणि चित्री असं नाही भाव कोणाच्या घरी जाऊन त्या पोट्ट्याच्या घरी जाऊन त्या पोट्ट्याच्या घरी सांगून द्या, असं नाही झालं पाहिजे बिचारे. हे पाय, एक काम कर आता, तिनं सांगितलं तर असं समजा सांगितलं असेल तर ते बाई आपल्या घरापर्यंत येणारच आहे. आपल्याला एका आपल्यामधून कोणाला ना कोणाला विचारणारच आहे. आपण एवढे जणी सगळेजण ठामपणे उभ्या राहा आणि बिलकुल सांगायचं नाही का तो ते म्हणन का माय पोरग होतं का हो खरंच, माय पोरग होतं का हो खरंच, सप्पा नाही म्हणून द्यायचं, तुमचं पोरग होतच नाही म्हणा. मी त्या दोन्ही काकीला सांगतो आणि बाकीचे समजून सांगतो थोडंसं. हा, कशाला त्या गोष्ट दाबायची आहे, दाबून देऊ. आपल्याला माहीत आहे ना बाई वाईट नाही आहे म्हणून. आणि तिच्याकडून झाली गलती आता झाली, माफ करून देऊ एखाद्या डावची. सारखं सारखं केलं तर मग पाहू काय करायचं आहे तर. नाही आता आपल्याला तरी समजून घ्यायला लागेल ना बिचारे, त्याच्या मांग मांग अंग समोर पुढे तरी कोण आहे सांग बरं.
बरं तसं करा.
हो असंच करा, कोणी सांगू नका. आणि ते समोरची बाई म्हणा माय होतं काय, बिलकुल नाही म्हणून द्यायचं, वेगळा सुद्धा म्हणा बाहेर गावचा, बस सांगून द्यायचं. आणि ते बोट्ट म्हणा असं चालतं म्हणा काळ्या घ्यायले तर काही नाही, ते जवळजवळ दिसले म्हणून चित्रीने बोंब फैलून टाकली म्हणा, तेच तशी आहे म्हणा. चित्रीवर पूर्ण लटून द्या तुम्ही. हो पाय तुम्ही चित्रीचं काय करायचं आहे तर त्या चित्रीच्या मायले जर समजून सांगतो, ऐकली तर ऐकली. हा आणि चला मग घरी आता जरासे कामं गिमं करा बापा. सकाळपासून तर ते वावरातलं मी पिसावून गेली बापा, घरी जाऊन पहिले आंघोळ केली आणि मग इकडे आली. हा आणि चला आता घरचे कामं गिमं करतो मी. आता काय होते ना काय नाही बापा अजून.
हो बापा.
माय पाटलीन बाई, तुम्ही तर सांगितलं नाही व नंदा आल्या म्हणून तुमच्या. आ कोण आम्हाला सांगून येत का बापा तुम्हाला? माय शांताबाई ते सोडा, पहिले पहिले आम्हाला एक गोष्ट सांगा तुम्ही, खरं आहे का तर? अमाय विचार ना, विचारा कोणती गोष्ट हो बापा? आ शांताबाई, माया पोरग म्हणते त्या काजल सोबत नदीच्या काठावर म्हणते, म्हणजे खरं आहे का हे? आ खरं आहे का म्हटलं? कुठं हो बापा, कोण सांगे तुम्हाला? आ काजलचं आणि माजलचं तुमचं पोरग काय येणार आहे बापा? एवढे तुमचे संस्कारी पोरं न मोरं हे असे फालतू कामात तुमचे पोरं पडणार आहे काय? आ कायच्या काही विचार करता बापा तुम्ही? अगं बाई, मग ही चित्रताई कशी सांगत होत्या आम्हाला, घाई घाईने आल्याने आम्हाला सांगत होत्या शांताबाईची पूर्ण पलटण आहे म्हणे त्यांच्यासोबत म्हणे, आणि काजलला पकडलं म्हणे, तुमच्या घरचा नंदू आहे ना म्हणे तोच सापडला म्हणे, नंदूच्या मांडीवर त्यानं मांडी ठेवली होती म्हणे, किती दिवसापासून त्याचं लफडं चालू आहे म्हणे. बापरे, काय विचित्र विचित्र गोष्ट सांगितल्या तिने. आ तिला का भान नाही राहत का, कोणता मुलगा आहे ना कोणता नाही, आमच्या नंदूला म्हणायला आली ती. अरे बापा, त्या बाईनं सांगितलं काय? कोणत्या बाईवर विश्वास केला बापा पाटलीन बाई तुम्ही? काय ते बाई ढंगाची तरी आहे काय? ते बाईच तशी आहे ना, ते बाईच तशी आहे, डोक्यातून अर्धी पागल आहे, ते मेंटल आहे ते. तिच्या गोष्टीला ऐकून तुम्ही आले का मला विचारायले? हट्ट बापा, ते बाईच गेली आहे ना डोक्यातून, तिचं ऐकलं का तुम्ही? हट. हा तरी पण मी म्हटलंच वहिनीला मी, आपला नंदू असा नाही निघत म्हटलं. फालतूच्या फालतू चित्राबाई काही पण सांगते, तिला आधीचीच सवय, ते आधी पण अशी कुबंडीच होती, आता पण कुबंडीच आहे, खूपच आहे ना, आता तर खूपच विचित्र झालं, काही ना काही काही ना काही नंदूच दिसला म्हणते तिला.
काय तुम्ही तर खोटं नाही बोलताय ना? हा, खरं खरं सांगा आम्हाला, लपवून वगैरे नका ठेवू बापा. माय हो शांताबाई, हा झाक नका झाकून ठेवू बापा, काय खरं ते सांगा बापा. अव हो माय पाटलीन बाई, अव पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी पाटलीन बाई, कोणाला सांगू नका ही गोष्ट. हा काजलची फालतू म्हणजे असं पुऱ्या गावात बॉम्ब नका फैलावू. काजल लेकानी सवय आहे पुऱ्या गावात बॉम्ब फैलावायची. तुम्हाला सांगतो मी, होतं पोरगं होतं तिच्यासोबत, त्याचं लफडे होतं, पण तुमचं पोरगं नव्हतं. खरं सांगतो मी, तुमचं पोरगं नव्हतं. आम्ही पाहिलं स्वतः डोळ्यानं, जवळ गेलतो ना आम्ही, ते पोट्ट पाहायला म्हणून सांगा, पण तुमचं पोरगं नव्हतं बापा. हा खरंच ना शांता काकू, खरं खरं बोलताय ना तू? विश्वास नाही बापा तुम्हाला. नाही हो बापा शांताबाई, असे कामं करणं म्हणजे स्वतःच्या अंगाला कलंक लावून घेणं आहे ना बापा. आ काय कलंक लावून घ्यायचा? आमच्या समाजात काय, आमच्या जातीत असं कवाच नाही झालं हो बापा. आमच्या पुऱ्या परिवारात नाही झालं असं. आणि पोट्ट असं कलंक लावून तर काय कामाचं बाबा, पोट्ट असं बिघडलं तर? आ खरं खरं सांगा तुम्ही, आमचं पोरगं नाही ना? नाही हो बापा, तुमचं पोरगं नाही वय, ते पोट्ट बाहेर गावचं वय. अहो, आम्ही त्याला पकडायला गेलो बिचारे, तोंड पाहिलं साजरं त्याचं. तुमचा नंदू त्याच्यात लय फरक आहे बापा. हा आपण होऊ शकते, म्हणजे डोळ्याचे दिसण्याचे वेगवेगळे प्रकार असते. तुमच्या पोरासारखं पोरगं दिसलं असं होऊ शकते, पण तसं काहीच नाही आहे. त्या जवळून पाहिलं ना, जवळून पाहिलं तुमच्या पोरासारखी म्हणजे त्याची हालत होती, पण तुमचं पोरगं नव्हतं ते. हो, तुमचं पोरगं नव्हते तेच बापा. शांताबाई, हे चित्रिकानी भली विचित्र आहे बापा, चित्री पुरी विचित्र आहे. तिले जातो आता ना झापतोच चांगली माझ्या पोराले म्हणते ते. जाऊ दे ना, काय तिच्या मागं लागताय, मी आड बाई आहे ते, तुम्हाला तुमचं डोकं खायन ना डबल तुम्हाला माझ्या घरी यायला लागन, तिचं खरं लागन ना माझ्या खोटं लागन तुम्हाला. हो, काय तिच्या मागं लागता? ते बाईच मी आहे ना. आता मी जातो तिच्या घरी आणि सांगतो तिले, नुसतं बोबाटा मचवते ना, कायले असा पुऱ्या गावभर कायले कर लागते. आणि सांगा, अन तिले भली बेकार सवय आहे, तुमच्या पोराचंच नाव घेत सांगन ते. तुम्ही जरासं दाबजा तिले दिसली गिसली म्हणजे. आ बरं बरं हो, थांबा मी चहा मांडतो, थांबा बसा. नाही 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 शांता काकू, आम्हाला थोडंसं घरी काम आहे, दरवाजे लावले काही नाही. आता दादा पण येणार आणि आमच्या इकडले पाहुणे पण येत आहे ना, माझे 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 पती आणि हिचे पण पती येत आहे, तर त्यांचा यायचा वेळ झाला, आम्ही जातो घरी आता. आणि बाकीच्या गोष्टी आता आपण उद्याला करू. हा वहिनी सांगून द्या शांता काकीला का उद्या लवकर याल म्हणून. हो हो माय शांताबाई, पाय हे सांगायचंच राहिलं, उद्या येते आपल्या इथं पाहुणे, पाहुणे पाहिले माझ्या पोराले, तर ये तुझं नाशिक करू लागाले, आणि त्या बाईले सांगतो मी थायन. तर उद्या मग आपण पाहू, गोष्टी करू मस्त आरामात गोष्टी करू. आता काही वेळ नाही आहे, आता मला महत्वाचं होतं माझ्या पोरग होतं का बा त्याच्यात, बस मला आता माहित पडलं, येतो मी आता, काम आहे मला. बरं बापा, तुमची इच्छा.